हॅलो, तर मी आले आहे लगीन घरी. तुम्ही पाहू शकता हे लग्नाचे घर आणि असं छान डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मंडप वगैरे इथे टाकलेला आहे आणि एंट्रन्स किती सुंदर आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झाडं आहेत, मस्त हिरवीगार. आणि इकडे पण तुम्ही पाहू शकता किती छान सर्व झाडं आलेली आहेत. आणि इथे बघा माझ्या पाठीमागे झाडाला फुले पण आलेली आहेत मस्त अशी. आणि इथे डेकोरेशन सर्वच आता दिवसात खूप असं थोडंसं कमी दिसेल. छान असं डेकोरेशन केलेलं आहे. चला जाऊयात आपण आतमध्ये, काय चाललंय ते पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता इथे आणखीन डेकोरेशन ठेवलेलं आहे आणि मी आजच सकाळी आले आहे इथे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डेकोरेशन आहे. आणि इथे बच्चा पार्टीचा चालू आहे नाश्ता. काशवी, अन्वय, काशवी वरती बघ, लाजती. चला आता किचन मध्ये काय चाललंय ते पाहूयात. तर चला किचन मध्ये जाऊयात. ह्या आहेत मावशी, माझ्या मामीच्या मावशी आहेत ह्या. आणि हे बघा आपलं सुंदर देवघर, पूजा झालेली आहे आत्ताच. हॅलो, हे बघा बायका कामात व्यस्त आहेत. ही संध्या माझी मामी पण आणि माझी क्लासमेट पण आहे. आणि ही आहे आपली मीनाताई. आणि यांचं काय चालू आहे? काय चालू आहे तुमचं?
आम्ही ना तेलच्या बनवतो.
आहा, साखरेच्या की गुळाच्या?
गुळाच्या.
आहा, मस्तच. तर मी साखरेच्या तेलच्या बनवलेल्या होत्या आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्हाला माहितीच आहे.
तुमचं बघूनच, व्हिडिओ पाहूनच आम्ही पण बनवायला लागलो.
अरे वा वा, छान छान. छोट्यांकडून पण शिकत आहेत.
हो हो, शिकतोच आम्ही छोट्यांकडून, चांगल्या गोष्टी शिकतोच आम्ही.
तर तुम्ही पाहू शकता असा ओट्यावरती सर्व पसारा पडलेला आहे. लग्न घर म्हटल्यानंतर हे सर्व तर येणारच आहे. चालू आहे भाजी, भोपळ्याची भाजी टाकली आहे मामीने शिजायला इथे, तुम्हाला दाखवते. हा हा,
शेवगा पण आहे माझ्याकडनं.
चला आता आपण वरती जाऊयात.
शेवग्याची झालेली जात.
चला आता वरती जाऊयात आपण.
जिन्यातला ग्लास
लाईट लावायची होती जिन्यातली ग.
सुंदर डेकोरेशन इथे पाहू शकता, जिन्यात पण लाईट लावली मी, तुम्ही पाहू शकता.
बटन दाब.
बरीचशी पाहुणी मंडळी यायची आहेत, घरची माणसे पण बरीचशी यायची आहेत. तर चला आता वरती जाऊयात आपण.
हे बघा, वरती असं आहे, इथे पण असं डेकोरेशन केलेलं आहे. ही आहे रूम मामांची, आवरणं चालू आहे. तर चला, याच्या पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी. तर इथं बसले होते मी लसूण सोलण्यासाठी, तर म्हटलं चला बसल्या बसल्या थोडीशी मदत करूयात. तर मी बसले की लगेच सगळ्याजणी आल्या आणि काही जणांचा स्वयंपाक चाललेला होता आणि आम्ही मग आरती आणि मी, संध्या तिघीजणी लसूण सोलत असं बसलेलो होतो आम्ही. गप्पा मारत मारत आमचं इथे लसूण सोलणं चालू होतं. वगैरे भाज्या वगैरे निवडणं म्हणा, अशा कामं आमचे बसल्या बसल्या चालू होतं. गप्पाही चालू होत्या, तिकडे स्वयंपाकही चालू होता. मिनताई आणि मावशीचा स्वयंपाक चालू होता, मामींचं काही आवरणं चालू होतं. त्यांना जायचं होतं बाहेर मामींना. तर त्यांनी जे आपल्याला माहिती नसतं की तिथे काय असं ते ते काढून देणं वगैरे सांगणं, ते असं त्यांचं चालू होतं. तर अशा प्रकारे इथं आमचा दिवस अशा प्रकारे सुरू होता. सकाळी आल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला मी अगोदरचं तर दाखवलंच आहे आणि आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि पोरी म्हणत होत्या की तुझं चॅनल आणखीन कसं काही मॉनिटाईज झालं नाही वगैरे. तर खरंच मॉनिटाईज होणं म्हणजे आपल्या हातात काहीच नसतं. म्हणजे तसं पाहायला गेलं तर खरं मी सपोर्टही लागतो. सपोर्ट म्हणाल तर कसा की सर्वांनी पाहिलं पाहिजे असं आणि खरंच सपोर्ट लागतो बरं का चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी पण. सर्वांचाच सपोर्ट, फॅमिलीचा असेल, बाहेरचं, सगळ्यांचा सपोर्ट लागतो. तर सपोर्टशिवाय काही होत नाही. तर चाललं आहे आपलं जसं असेल तसं आपल्या कासवाच्या गतीने म्हणा आपण. मी जेवढं करायचं तेवढं तर मी करतेच आहे. व्हिडिओज बनवणं म्हणा किंवा कसं समोरच्यांना पण तेवढं आवडत असेल तर ते जास्त आपले बघतात आणि आपले व्हिडिओज पण व्हायरल होतात. तर माझ्या पद्धतीने माझं चाललं आहे आणि कसं रातोरात आपल्याला काही फेमस वगैरे व्हायचं नाही, तर हळूहळू आपले पद्धतीने सुरू ठेवायचं आपल्या कासवाच्या गतीने. आणि थेंब थेंब तळे साचे म्हटल्यासारखं तसे आपले सबस्क्रायबर पण थोडे थोडे आपल्याशी जोडले जात आहेत आणि ठीक आहे. तर त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि बाहेर असं थोडा वेळ गप्पा मारत इथे बसलो होतो. मध्ये मावशी आल्या होत्या झाडू फरशीसाठी, तर आम्ही असं बाहेर सगळेजण बसलो होतो. तर त्यानंतर इथे सर्वजण आणि सगळेच बाहेर आले आणि त्यानंतर कोणाचं काय राहिले, कोणाची काय शॉपिंग बाकी आहे आणि काय प्लॅनिंग असं चाललेलं होतं, कोणाचं काय राहिलेलं अन्न ह्याच्यासाठी. तर आरती चालली होती बाहेर, तिचं काही सामान राहिलं होतं आणि जेवणं झालेलीच होते, पोरं पण निघाले होते बाहेर. तर असं सगळेच एकामागून एक निघून गेले आणि त्यानंतर मग झाडूफरशी मावशी जे गेल्यानंतर आम्ही आतमध्ये आलो.
आणि आम्हाला इथे करायची होती ती म्हणजे शिदोरी. शिदोरी कशी करतात तुम्हाला माहितीच आहे असेलच, कारण तेलच्या करणं आणि लगीन घरी म्हटलं की तेलच्या वगैरे करणं असतंच. तर इथे सर्व तयारी करून झालेली होती आणि सकाळी सांजुऱ्याला पाहिलं होतं तुम्ही, ते मला दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये. मीनाताईनं अगोदर सांजुरा वगैरे भिजवून ठेवला होता. सांजुरा म्हणजे रव्यापासूनच कोणी आणि सांजुरा बाकीचा कसा असतो तर गहू भाजून त्याचा सांजुरा बनवतात, पण इथं रव्याच्याच बनवत होती, पण गुळाच्या बनवत होतो आम्ही तेलच्या. तर सर्वांना आम्ही हळदी कुंकू वगैरे असं लावून घेतलं, गॅसची वगैरे पूजा केली, गॅसला हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर इथं चालू होतं. आम्ही 5 जणी इथं होतो. मामी गेल्या होत्या बाहेर कामासाठी, मामा आणि मामी बाहेर गेल्या होत्या आणि मामीच्या मावशी होत्या पलीकडच्या साईडला, त्या बसलेल्या होत्या. तर ते देत होत्या उंडे बनवून आणि आरती बनवत होती इथे लाडू, तुम्हाला मी दाखवतेच. आणि मिनताई म्हणली की मी एक लाटून बघते जमते का, तर तिने लाटून बघितलं, एक तेलची लाटून बघितली तिने. आणि त्यानंतर इथे सर्वांनीच मग आम्ही एक एक काम घेतलं की कोणी लाडू बनवायचे आणि कोणी भरून द्यायचं उंडा आणि कोणी लाटून द्यायचं आणि एकजण तळायचं, असं म्हणजे सर्वांनी एक एक कामं घेतले की आपल्या शिदोरी कशी पटकन होते. तर आरतीचं काहीतरी चाललेलं होतं फोनमध्ये, ती बघत होती. तर म्हटलं इथे शिदोरीचे गाणे वगैरे कोणाला येतात का, तर <laughs> कोणी काय कोणी काय म्हणत होतं, ती मी मुद्दामूनच ह्याच्यामध्ये घेतले नाही, कारण प्रॉपर गाणं कोणाच्याच लक्षात नव्हतं. आमची मजाक मस्ती करत करत इथे आमच्या शिदोरीचं चालू होतं. तर अशा प्रकारे आमची इथे शिदोरी करणं चालू होतं. लगीन घर म्हणलं की शिदोरी करायचीच असते, मग घरच्या घरी खाण्यासाठी असेल किंवा देण्यासाठी असेल, तर एकमेकांना इकडे काही शिदोरी देणं सिटीमध्ये इतकं पॉसिबल नसतं आणि कुठे वाटत वगैरे. गावाकडं कसं भरपूर शिदोरी बाहेर अंगणात केली जाते आणि मोठी चूल वगैरे करून अशा प्रकारे बायका भरपूर अशा बोलवल्या जातात आणि सगळी गावात आपण शिदोरी वाटत असतो. तर इथे असा काही प्रकार नसतो. तर जमेल असे गणपती बाप्पा इथे बनवलेले आहेत मावशीनी आणि आपला उंदीर मामा पण इथे बनवलेला आहे आणि त्यांची इथे पूजा झाल्याच्या नंतर आपली इथे शिदोरी चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आरती बघा असे लाडू बनवून देते आणि तिने लाडू बनवून देत होती आणि इकडे त्या मावशी आहेत त्या पाऱ्या बनवून देत होत्या, अशा थोडे उंडे बनवून देत होत्या आणि मी तेलच्या लाटून घेत होते इथं. तर मिनताई इथे तेलच्या तळून घेत होती आणि संध्या उंडे भरून देत होती. अशा प्रकारे इथे आमच्या सुरू होत्या ते तेलच्या बनवायला. तुम्ही पाहू शकता तेलची कशी चालू आहे. तर टम्माशा फुगलेल्या आहेत, छोट्या छोट्याच आम्ही इथे गुळाचं तेलच्या इथे बनवलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आपली इथे शिदोरी करणं चालू आहे आणि शिदोरी करत असताना मध्ये आमच्या गप्पा गोष्टी पण चाललेल्याच होत्या.
पण गाणी काही काही मोडकी तोडकी चालू होती. मी तो व्हॉइस इथे घेतलेला नाही, कारण प्रॉपर गाणं आपल्याला येत असेल तर त्याचा व्हॉइस इथं घेणं मला बरं वाटलं, म्हणून म्हटलं नको. तर शिदोरी आमची करून झालेली आहे आणि 1 किलो रव्याची शिदोरी इथे झालेली आहे. तर बरोबर 50 ते 51 अशी शिदोरी झालेली. एक लाडू उरला होता, तर तो उरला पाहिजे असं म्हणतात, एखादं काहीतरी पीठ किंवा लाडू उरला पाहिजे. तर आमची इथं 50 झालेली होती शिदोरी. तर तुम्ही पाहू शकता किती छान झाली आली आणि ही मोजून घेत होती आणि आरतीने इथं मगाशी नाव पण घेतलं. <laughs> ते शिदोरी मोजत असताना म्हणलं नाव घ्यायचं असतं, असं चालू होतं आमचं. तर तुम्ही पाहू शकता अशी आपली शिदोरी इथे तयार आहे. तर अशा प्रकारे आपली शिदोरी झाली आणि त्यानंतर मामी गेलेल्या होत्या बाहेर, आल्या. त्यांनी आल्यानंतर इथे त्यांनी आणलं होतं ते म्हणजे सगळ्यांना आता मधली वेळ झाली होती आणि काहीतरी खायचं असं वाटत होतं मुलांना पण. तर मामीनी इथे दाबेली घेऊन आल्या होत्या आणि सर्वांसाठीच त्यांनी दाबेली आणलेली होती. तर आम्ही सर्वांनी इथे दाबेली खाल्ली आणि दाबेली खाल्ल्याच्या नंतर थोडं आम्ही बसलो आणि चला मामी म्हटलं बाहेर जाऊन येऊयात. तर आम्ही आलो होतो इथे भांड्याच्या दुकानात, जे की त्यांनी गिफ्ट घेणार होत्या, जे सगळ्यांसाठी रिटर्न गिफ्टसाठी, म्हणजे गिफ्ट देण्यासाठी लग्नामध्ये. तर ते इथे घेण्यासाठी त्यांनी अगोदर ठरवूनच ठेवलेलं होतं काय घ्यायचं आणि काय नाही. फक्त आम्ही इथे घेण्यासाठी आलेलो होतो आणि ते सर्व इथे घेतलं आणि त्यांची पॅकिंग चालू होती तोपर्यंत. त्यांच्या इथे दुसरं आम्हाला बघायचं होतं ते म्हणजे हळदीसाठी एक भांडं बघायचं होतं, तर तेही बघितलं आम्ही आणि फायनली आम्ही घरी आलो. आल्याच्यानंतर ही वेळ झाली होती आणि बघा घर किती छान डेकोरेट केलेलं आहे, सर्व फुल अशी डेकोरेशन मस्त झालं होतं. आणि घरी आल्यानंतर तुम्हाला दाखवलं मी कसा पॉट घेतला आहे हळदीसाठी आम्ही. आणि इथे कुंकाच्या वेळेस नाही का, म्हणजे साखरपुड्याच्या वेळेस आम्ही नवरीसाठी जे देणार होतो बॉक्स, तो इथं डेकोरेट चालू होतं आमचं. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.